पुढची बातमी विशाळगडवरून. विशाळगडवरील आतापर्यंत एकशे पंधरा अतिक्रमणं ही काढण्यात आलेली आहेत. तर अतिक्रमणामध्ये दुमजली इमारतींचा सुद्धा समावेश होता. मागील चार दिवसांपासून प्रशासनाकडून ही अतिक्रमण काढण्याची प्रक्रिया सुरू आहे. बातमी आपण पाहतोय कोल्हापुरातील विशाळगडासंदर्भातली. आतापर्यंत एकशे पंधरा अतिक्रमणं ही हटवण्यात आलेली आहेत. प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून अधिकची माहिती घेऊया. अजय, आपण पाहतोय की एकशे पंधरा अतिक्रमणं ही आतापर्यंत हटवण्यात आलेली आहेत. अगदी दुमजली इमारतींचा सुद्धा या अतिक्रमणांमध्ये समावेश आहे. काय नेमकी अधिकची माहिती आहे या संदर्भातली?
विक्रांत, खरं तर आता सगळ्यात महत्त्वाची एकंदरीत माहिती समोर येते ती म्हणजे उच्च न्यायालयातून. उच्च न्यायालयाने या कारवाईला जे आहे ते थांबवण्यास सांगितलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उच्च न्यायालयाने म्हटलं आहे की सप्टेंबरपर्यंत, तीस सप्टेंबरपर्यंत इथल्या कुठल्याही रहिवाशांना जे ते बाहेर काढू नका किंवा कुठली कारवाई जी करत असाल त्याला तुर्तास थांबवा. आपण जर पाहिलं तर विशाळगडावर किंवा मग विशाळगडाच्या पायथ्याशी गजापूर गावात जो हिंसाचार झाला त्याच्या पडसाद जे ते संपूर्ण महाराष्ट्रभर आणि राजकारणात उमटले आणि हे प्रकरण जे ते उच्च न्यायालयात गेलं तर उच्च न्यायालयात थेट आता उच्च न्यायालयाने सरकारवर जे ते ताशेरे ओढताना ही आजची सुनावणी जी ती पार पडली आणि त्यात उच्च न्यायालयाने नेम प्रशासनाला थेट प्र सवाल विचारलेला आहे की ह्या वेळेस हा संपूर्ण हिंसाचार ज्यावेळेस घडत होता त्यावेळेस प्रशासन नेमकं करत का होतं. आणि दुसरा प्रश्न विचारलेला आहे की पावसाळ्यात भर पावसात ही.
नक्कीच अजय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीकडे.